ॲक्च्युली ह्या समाजव्यवस्थेमध्ये शाळा, कॉलेज हे जे शिक्षण क्षेत्र आहे त्या ठिकाणी एक चांगला मंत्र, एक भविष्यात आदर्श नागरिक कसा बनायचा, मुलगी असेल किंवा मुलगा असेल, यासाठी नक्कीच त्या ठिकाणी शिक्षणाच्या माध्यमातून दिलं जातं. परंतु हे सगळं असतानासुद्धा आज आपण समाजामध्ये पाहतो की स्त्री आणि पुरुष ही एक भिन्नता निर्माण झालेली आहे आणि ते लिंगभेदमुळे लोक एक वेगळ्या नजरेने वागतात. त्याच्यामुळं कदाचित लोकांना असुरक्षिततेचं वातावरण वाटतं आणि ज्यावेळेस असुरक्षितता असते त्यावेळेस पोलिसांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आणि याच अनुषंगाने आपल्या जे पूर्वजांनी rakshabandhan हा जो त्योहार आपल्याकडे जो उत्सव साजरा करण्याची सुरुवात केलेली आहे, तर बहिणीने भावाला राखी बांधावी आणि सदैव तुम्ही आमचं संरक्षण करावं असा त्याच्या पाठीमागचा मंत्र आहे. म्हणून या गुरुकुल विद्या मंदिरच्या आपल्या indapur तालुक्यामध्ये, शहरामध्ये जे एक चांगलं आहे, त्याच्यावर शिक्षणाचा एक चांगला पगडा आहे, एक चांगल्या प्रत्येक पालकांना वाटतं की त्या ठिकाणी शाळेत मुलं मुली गेले पाहिजे आमचे, त्यासाठी प्रत्येकजण धडपड करतात. आणि गुरुकुलच्या शाळेतून मी ह्या मुली आमच्या शिक्षकांनी इथे घेऊन आल्या, आमच्या पोलीस बांधवांना जे rakshabandhan केलं हा एक खरंच चांगला कार्यक्रम आहे. आणि मला असं वाटतं की ही समाज भिन्नता जी लिंगभेद याच्यामध्ये तयार झाली त्याची नक्कीच कमी होण्याला असा फायदा होईल. तर असे उपक्रम नेहमी होणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि महिलांना एक सांगू इच्छितो मी, त्या मुलींना, की घाबरून जायची आवश्यकता नाही. आपण जरी स्त्री आणि पुरुष असा मतभेद कायद्यामध्ये किंवा राज्यघटनेमध्ये कुठंच केलेला नाही, त्याच्यामुळं तुमचे हे भाऊ तुमच्या सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहेत. तुम्ही तूच आहे तुझा शिल्पकार असं म्हणतात, त्या अनुषंगाने मुलींनी पुढाकार घेऊन शिक्षण चांगलं घ्यावं आणि करिअर डेव्हलप करावं. पोलीस म्हणून आम्ही सदैव तुमच्या पाठीमागं आहोत. तुमच्यामध्ये सुरक्षिततेची भावना नक्कीच जोपासली जावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी मुलं आले त्याच्याबद्दल त्याचा धन्यवाद.
आम्ही डॉक्टर कदम गुरुकुलमधनं आलो आहे. आज उद्या आपण का नाही rakshabandhan सेलिब्रेट करणार आहे, त्यासाठी आम्ही इथं rakshabandhan सेले सेलिब्रेट करायला आलो आहे. हे सगळं पोलीस आपले महाराष्ट्राला प्रोटेक्ट करतात, त्यासाठी आम्ही त्यांना रिस्पेक्ट देण्यासाठी आम्ही इथं त्यांना राखी बांधायला आलो आहे. असं नसतं की फक्त मुलींनीच मुलांना बांधायची असते राखी, की सिस्टरनीच फक्त ब्रदरला राखी बांधायची असते. आपण सिस्टर सिस्टर पण प्रोटेक्ट करू शकतो आणि ब्रदर ब्रदर पण प्रोटेक्ट करू शकतो. त्यासाठी आम्ही आमच्या क्लासला घेऊन पोलीस स्टेशनला पोलिसांना राखी बांधायला आलो,
पोलिसांनाच का राखी बांधली मला सांग.
कारण की ते आपल्या सगळे इथं प्रोटेक्ट करतात ना आपल्याला. जे इथं चोर ते असतात त्यांना म्हणजे अटक करतात आणि त्याच्या त्यांच्यापासून आपल्याला प्रोटेक्ट करतात, यासाठी आम्ही पोलिसांना राखी बांधतो.
ओके, धन्यवाद.
राखी बांधण्यासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी कोकणे साहेबांनी राखी का बांधतात किंवा पोलिसांनाच राखी का बांधायला आला तुम्ही, असे मुलींना प्रश्न विचारले किंवा rakshabandhan का साजरा केला जातो हे पण प्रश्न विचारले आणि लिंगभेद यामध्ये असमानता आहे, समानता आणण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याविषयी त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. याचा नक्कीच आमच्या विद्यार्थ्यांना पुढं फायदा होईल. धन्यवाद सर.